मतदान करण्यासाठी खूप वेळ लागत आहे का?
हो, सध्या याच्या खोलीवरती तरी खूप आहे. बघू शकता, दोन्ही साईडला कमी आहे, पण कम्पॅरेटिव्हली दरवर्षी या रूममध्ये थोडं जास्तच गर्दी राहतं.
काही मशीनमध्ये प्रॉब्लेम वगैरे दुसरी काही अडचण आहे का यामध्ये?
आणि आतापर्यंत आतमध्ये गेलो होतो, त्याच्यामुळे काही माहीत
निवडणूक आयोगानं जे मोबाईल बंदी सांगितली त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही. एक प्रकारे चांगला उपक्रम. बऱ्यापैकी आपण बघतो, मोबाईलमुळे अदर पण जे सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना काम करण्यामध्ये पण डिस्टर्बन्स राहतो आणि सोशल जे वातावरण ते पण मेंटेन राहतं.
तर जनतेने 100% मतदान करावं यासाठी तुम्ही जनतेला काय आवाहन करा तुमच्या पद्धतीने किंवा तुमच्या पद्धतीने?
कामं आणि बाकीचे जे काम आहे वर्षभर आपले चालूच राहतात. मतदानाचा हक्क हा 5 वर्षातून किंवा 2 वेळा आहे, तर ते 100% आपण तो बजावायलाच हवा.
खरं तर हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि सर्व मतदारांनी स्वतःहून हे कर्तव्य पार पाडावे. कर्तव्य जर पार पाडले तर तुम्ही अधिकाराविषयी बोलू शकणार. आपण कर्तव्य जर पार पाडलं नाही तर आपण अधिकाराविषयी बोलण्यास पात्र राहणार नाही. आणि इथे सोय चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि मतदानही शांत पद्धतीने होत आहे आणि छान आहे. मी तर सर्वांना आवाहन करेल की 100% मतदान व्हायलाच पाहिजे.
ठीक आहे, योग्य आहे सर तुमचं म्हणणं अतिशय योग्य आहे.
आणि मोबाईल बंदी ही मतदान मी केंद्राध्यक्ष होतो इतके दिवस, त्याच्यामुळे मोबाईल बंदी मी तेव्हाही केली होती. मोबाईल बंदी असल्यामुळे कसं
सुरळीत मतदान चालू
सुरळीत मतदान आणि गैरप्रचार होणार नाही कुठल्याही उमेदवाराचा.
होणार.
त्यात काय होतं, काही जण फोटो काढतात आणि मग सोशल मीडियावर टाकतात आणि मग त्यातल्या त्यात त्या बूथ सेंटरवरच्या कर्मचाऱ्यांना त्रास होतो. हा अतिताईपणा अयोग्यच, म्हणून मोबाईल बंदीच पाहिजे.
मोबाईल बंदीविषयी काय म्हणता तुम्ही निवडणूक आयोगाने?
नाही, ते तर महत्त्वाचं आहे, आवश्यक आहे. कारण गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर अनेक लोक तिथं बाईक काढायला लावतात, तिकीट काढायला लावतात. त्यामुळे जो काय निर्णय झाला खूप चांगला झालेला आहे.
नाही, बाकी भागात काही ग्रामीण भाग आहे, मग त्यांना समजा जर गैरसोयीसाठी थोडे मोबाईल पाहिजे, कारण की 2-3 किलोमीटर त्यांना अपडाऊन करावं लागते. केंद्रावरचे काही अधिकारी आहेत ते मोबाईलसुद्धा जवळ होत नाही किंवा गाळ होण्याची शक्यता असते.
ती व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे, कारण की बिना मोबाईल तर लोक येणारच नाहीत. तुम्हाला मोबाईल ठेवण्यासाठी कुठेतरी लॉकर, कुठेतरी एखादा व्यक्ती त्या ठिकाणी ठेवावा लागतो, हे आवश्यक आहे. मोबाईलशिवाय लोक येणारच नाहीत.
नाही, पण वेळेवर घेतलेल्या निर्णयाचा किती फटका बसू शकते सर सामान्य जनतेला असं म्हणत आहे मी.
ॲडजस्टमेंट होऊन जाईल काय ना काही, याच्याजवळ त्याच्यावर देता येईल, त्याच्याजवळ त्याच्यावर देता येईल, काय ना काही करता येईल.